येस. आणि आता आपल्याला काम करायची अजिबात गरज नाही राहिली.
लयच निवांत बसलेत. काही काम बीम आहे का नाही? जा बघा होता नुसतं मोबाईल मोबाईल.
आता आहे ना मला काम करायची गरज नाही राहिली.
का बरं?
आता आपल्या मोबाईल आहे ना ऍप्लिकेशन आलेत पैसे कमायचे.
कोणते?
आता तुला काय नाव सांगू, लय नाव आहे ते पत्त्याचे, कुठं कलर ओळखायचे येतं, कुठं गेम खेळायचे येतं, आणि त्याच्यात आहे ना इतके पैसे होते ना. मला फक्त आता खरं खरं बोला, आता मी 200 रुपये लावले, किती रुपये होते?
हां, 400.
लगेच तुला सांगतो किती होणार. 200चे झाले आता 2000 रुपये.
अगो बाई, खरं काय?
हा बरं, आता आपण आहे ना 500 रुपये लावून बघू. हा. आणि आता आपण कलर लावू, कोणता लाल लावू का काळा लावू?
लाल.
आता आपण तू म्हणते तो कलर लावलाय, सांग बरं किती पैसे झाले असते?
आता झाले असते ना डबल त्याचे.
आता झाले 10,000 रुपये. येस. आणि आता आपल्याला काम करायची अजिबात गरज नाही राहिली, कारण किती मिनिटात कार्यक्रम केला आपण हो?
2 मिनिटात.
2 मिनिटात एवढे पैसे कमावले आपण. मला तू एक गोष्ट सांग, जर बाया रोजंदारीने कामाला गेली तर किती रोजंदारी असते तिला?
300 रुपये रोज.
जर गडी रोजाने कामाला गेला त्याला किती आहे?
500 रुपये.
आणि समजा एखाद्याचा धंदा आहे तर ते दिवसाला किती पैसे कमवू शकतो?
हां, काही 1000 रुपये कमवतेत, काही 2000.
बर, मग आता आपण किती पैसे कमावले आता इथं बसल्या बसल्या?
12,000 रुपये.
आपण काय कामाला गेलो का, कुठं काय केलं का?
नाही.
नाही, आपण फक्त काय केलं, मोबाईलमध्ये पैसे कमावले, बरोबर ना? तर मित्रांनो, तुम्हाला जर असे पैसे कमावायचे असतील ना तर तुम्ही माझ्या लिंकमध्ये जा, माझा टेलिग्राम चॅनल जॉईन करा, आणि मग तुम्हाला आम्ही करेक्ट सांगू का कसं गेम खेळायची, कसे पैसे कमवायचे, आणि ते पैसे विड्रॉल बी करता येतात बरं का, बरोबर आहे ना?
हम्म. हम्म.
मग कामाला जायची काय गरज, कुठं काय करायची गरज, उद्योग फक्त काय पाहिजे ना आपल्याकडं मोबाईल आणि इंटरनेट.
नाही. नाही. मोबाईल.
मित्रांनो, खरं वाटलं तुम्हाला, पण खरंच विचार करायची गरज आली. आपल्या हातात जे डिव्हाइस आहे ना, हे मोबाईल, हे घातक आहे का चांगला आहे? आपण जर मोबाईल उघडा सकाळी तर सगळ्यात पहिली गोष्ट घडती ती म्हणजे आपण इंस्टाग्राम, फेसबुक किंवा कोणतं सोशल मीडिया ओपन करतो त्याच्यात आपण रील्स बघतो. आता पहिले रील्स यायचे, हसायचे, खेळाचे, कुठं माहितीचे, कुठं वेगवेगळे रील्स यायचे. पण आता गेले काय दिवस झाले ह्या सोशल मीडियावर उत्मात चाललाय एक प्रकारच्या रील्सचा, का असं काय म्हणतात त्याला, पूर्ण दिवाण भरून पैसे, गाडीत पैसे, महागड्या वस्तू खरेदी केल्या जातात. कोण करतंय? Reel star. आणि काय सांगितलं जातं त्याच्या मागं, का हे पैसे कशावर कमावले आम्ही? तर आम्ही रम्मी सर्कल खेळलो, कुठं ॲप्लिकेशनमध्ये लाल पाळं काळं पिवळं जे कोणत्या ॲप्लिकेशनमधून कलर आहेत ना त्याच्यावर आम्ही एवढे पैसे कमावले. तर हे स्टार लोकांना एक विनंती आहे, तुम्ही कमावले असतील पैसे, माहीत नाही आम्हाला. हा जो मोबाईल आहे ना, 10वीच्या पोरापासून म्हातारे माणसं मोबाईल वापरतात, याच्यातले काही अंश तरी लोक तुमचं अनुकरण करतात.
तुमच्या स्वतःच्या पैसे कमवण्याच्या नादात लोकांचं आयुष्य बरबाद नका करू. तुम्ही त्यांना प्रोत्साहन देताय फक्त. तुम्ही त्यांना घरी येऊन सांगत नाही का तुम्ही ॲप्लिकेशन घ्या किंवा खेळा, पण तुमचं अनुकरण करणारे सगळे लोक आहेत. तर तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही लोकांच्या मानसिकतेचा विचार केला पाहिजे. जर एखादा मुलगा याच्या म्हणजे व्यसनी गेला किंवा एक प्रकारचा जुगाराच्या ह्या जुगाराच्या जर नादी लागला तर त्याचं आयुष्य खराब होऊ शकतं. असं कोणतंच ॲप्लिकेशन नसतं की जे तुम्हाला कायम पैसे देईल. 100% ते तुम्हाला पैसे देईन, पण कधीतरी ते तुमचे पैसे हिसकावून घेईन. आणि आपला पैसा रुपया रुपया जो कष्टाचा असतो, तर असल्या ॲप्लिकेशनच्या कृपया नादी लागू नका. जरी तुमचा किती तुमचा कॉन्फिडन्स असन, विश्वास असन, तर जे ॲप्लिकेशन तुम्हाला कमी दिवसात बिगर कष्टाचं जर श्रीमंत करायचं आश्वासन भेटत असेल ना, तर नक्की कुठंतरी तुमच्याकडून चूक होतीये. शाश्वत मार्गाने पैसा कमवायचा आपण विचार केला पाहिजे. जर तुम्हाला एक ह्या व्हिडिओबद्दल जर काही तथ्य वाटत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. कारण पैसे पुढं भूतं नाचत येत ना, तसे आज रील स्टार हे पैसे पुढं नाचतात. रोज कुठं एवढे पैसे कमवत असते तर 20,000 30,000. अहो जर 30,000 जर आम्ही एका दिवसात एका मिनिटात कमवले ना तर महिनाभर झोपणार नाही आम्ही, आम्हाला कामाची सुद्धा गरज नाही. पण तसं नसणार आहे. हे ॲप्लिकेशन आपले भूलभुलैया येतं, तर कृपया आपण याची काळजी घ्या आणि आपल्या मुलांचं आपलं स्वतःचं आयुष्य ह्या सगळ्या गोष्टीपासून बर्बाद होण्यापासून वाचवा. धन्यवाद.